श्रोतेहो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अतुल्य शौर्यगाथेचं दर्शन घडवणारे असंख्य गड किल्ले तसंच अनेक ऐतिहासिक वास्तू या महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देतात. अशा ऐतिहासिक गड किल्ल्यांसोबतच प्राचीन वारसा असलेल्या वास्तूंचं वैभव परत मिळवून देण्यासाठी राज्य शासनाकडून आज युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. यासाठी राज्य शासनाकडून करण्यात येत असलेल्या विविध उपाययोजना आणि गड किल्ल्यांचं जतन व्हावं तसंच त्यांच्या संवर्धनासाठी प्रत्येक घटकाची जबाबदारी काय असायला हवी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोतेहो, महाराष्ट्राचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा म्हणजेच गड किल्ले. आपण आज MAHARASHTRA म्हणून ओळखतो त्या राज्याची स्वतंत्र भूमी निर्माण होण्याअगोदर शौर्याचा एक मोठा इतिहास घडला आणि त्याची साक्ष राज्यातले हेच गड किल्ले देतात. आपल्या पूर्वजांचा इतिहास आजच्या पिढीला सांगणारे हे गड किल्ले इतिहासाचे खरे साक्षीदार आहेत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी अनेक गड किल्ले जिंकले आणि बांधले, जे हिंदवी स्वराज्याचे प्रतीक होते. हे किल्ले केवळ इतिहासाची साक्ष देत नाहीत, तर पारंपरिक वास्तुशास्त्र, भौगोलिक महत्त्व, प्रत्येक गड किंवा किल्ला बांधताना त्यामागची संकल्पना या सर्व गोष्टींचा विचार केला तर किती अभ्यासपूर्वक या गड किल्ल्यांची निर्मिती झाली हे आपल्या लक्षात येईल. याच गडांवरून छत्रपती शिवरायांनी आपलं राज्य आणि लोकांचं संरक्षण केलं. अशा गड किल्ल्यांसह राज्यातल्या विविध पुरातन वास्तू आणि ऐतिहासिक स्थळांचं आज संवर्धन व्हावं तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची यशोगाथा सर्वांना समजावी यासाठी राज्य शासनाच्या वतीनं विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. याविषयी MAHARASHTRA राज्याच्या सांस्कृतिक कार्य मंत्रालयाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
छत्रपती शिवरायांचं जाज्वल्य असं जे जीवन आहे हे आपल्या सर्वांना अत्यंत प्रेरणादायी असंच आहे. मित्रांनो, आपल्या जगाला हे किल्ले आणि छत्रपतींचा इतिहास माहिती व्हावा म्हणून आपण Maratha military landscape of India या संकल्पनेवर आधारित महाराष्ट्रातले अकरा किल्ले आणि तामिळनाडूतला जिंजी हा बारावा किल्ला असं बारा किल्ल्यांचं एक नॉमिनेशन, नामांकन आपल्या केंद्र शासनानं युनेस्कोला पाठवलेलं आहे की जेणेकरून या किल्ल्यांची जागतिक वारसा यादीमध्ये म्हणजे वर्ल्ड हेरिटेज लिस्ट जी आहे त्याच्यामध्ये समावेश व्हावा यासाठी आपल्या सर्वांचा हा प्रयत्न आहे. हे एकदा झालं तर हे किल्ले जे आहेत, छत्रपतींचे किल्ले जे आहेत, हे महाराष्ट्राच्या सर्व लोकांना तर माहितीच आहेत, पण जगातल्या टुरिझम मॅपमध्ये ते येतील आणि जगातले टुरिस्ट लोक हे या ठिकाणी येतील आणि छत्रपतींचा इतिहास आणि त्यांनी निर्माण केलेलं स्वराज्य त्यांना पाहता येईल. तर या संबंधीची प्रक्रिया सुरू आहे. जुलैमध्ये याचा अंतिम निर्णय होईल, त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. MAHARASHTRAतील अकरा किल्ल्यांच्या मध्ये राजगड, रायगड, प्रतापगड, साल्हेर, लोहगड, शिवनेरी, पन्हाळा, खांदेरी, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग या किल्ल्यांचा समावेश आहे. छत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्यातील हे किल्ले जे आहेत याचं संवर्धन करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. MAHARASHTRAमध्ये साधारण साडेचारशे किल्ले आहेत. त्यापैकी केंद्र शासनाकडे काही किल्ले आहेत, राज्य शासनाकडे काही किल्ले आहेत, काही असे जिल्हाधिकारी आणि स्थानिक पातळीवर देखील किल्ले आहेत. त्या सर्वांचं सर्व किल्ल्यांचं जतन संवर्धन करण्यासाठी आपण काम करत आहोत. MAHARASHTRA शासनानं एकशे शहाण्णव कोटी रुपयांची योजना मंजूर केलेली आहे आणि अनेक किल्ल्यांचं काम हे आता प्रगतीपथावर झालेलं आहे. या निधीतून आपण किल्ल्यांचं जे काही कन्झर्वेशनचं काम आहे ते आपण करत आहोत. याशिवाय टुरिझम डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण जे पर्यटक या किल्ल्यांना भेट देतील त्यांना सोयी सुविधा निर्माण करण्याचं काम हे आपण करत आहोत. बऱ्याच ठिकाणी पर्यटन विभागाच्या माध्यमातून आपण शिवसृष्टी निर्माण करत आहोत, जेणेकरून सर्वांना आणि विशेषतः नव्या पिढींना छत्रपतींचा इतिहास आणि त्यांचं कार्य हे माहिती व्हावं हा याच्या मागचा हेतू आहे. याशिवाय आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी जिल्हा वार्षिक योजना जी असते, डी पी सी ज्याला म्हणतो, तर त्या निधीतून तीन टक्के राखीव हे त्या त्या जिल्ह्यातले जे काही अशी स्मारकं जी आहेत, गड किल्ले जे आहेत, याच्या संवर्धनासाठी आपण हा निधी राखून ठेवलेला आहे, जेणेकरून या किल्ल्यांचं संवर्धन व्हायला मदत याच्यामध्ये होईल. छत्रपतींचा इतिहास सर्वांना माहिती व्हावा म्हणून आपण शिवशस्त्र शौर्य गाथा हे याचं एक विशेष प्रदर्शन आपण MAHARASHTRAमध्ये आयोजित करत आहोत. यासाठी आपण छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा जो छत्रपतींचा संघर्ष जो प्रतापगडावर झाला, तर त्यावेळी छत्रपती शिवरायांनी वापरलेली वाघनखं जी आहेत ती आत्तापर्यंत व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम लंडन या ठिकाणी होती. आपण ती प्रयत्न करून MAHARASHTRAमध्ये तीन वर्षाकरता ती आणलेली आहेत. तर शिवशस्त्र शौर्य गाथेमधून या छत्रपतींनी त्यांच्या कालावधीत वापरलेल्या वाघनख्यांचा देखील समावेश आहे, ती देखील आपल्याला सर्व शिवप्रेमींना पाहण्यासाठी ती आपण उपलब्ध केलेली आहे. सातारा या ठिकाणी ही वाघनखं आणि शिवशस्त्र शौर्य गाथा ही साधारण आठ नऊ महिने होते. आता ते नागपूरच्या म्युझियममध्ये आहे. नंतर ते कोल्हापूर आणि MUMBAI अशा ठिकाणी देखील या वाघनख्यांचं आणि शिवशस्त्र शौर्य गाथेचं प्रदर्शन हे आपल्या सर्वांना पाहता येणार आहे. आपण गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी आपण जे काम करत आहोत त्यासाठी सर्वांचा सहभाग राहावा यासाठी आपण महावारसा समित्या निर्माण केलेल्या आहेत. राज्य स्तरावर आहे, जिल्हा स्तरावर आहे आणि आपल्या किल्ला किल्ला स्तरावर देखील या समित्या आहेत. आणि या समित्यामध्ये केवळ अधिकारी नाहीत तर शिवप्रेमी आहेत, त्यातले तज्ज्ञ आहेत, या क्षेत्रात काम करणारे एन जी ओज आहेत, स्थानिक लोक आहेत, यांचा समावेश असणारी अशी ही महावारसा समिती आपण राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व मॉन्युमेंट लेवलला आपण ही निर्माण केलेली आहे आणि या माध्यमातून आपण गडकिल्ल्यांचं संवर्धन हे करत आहोत.
या ठिकाणी मी आपल्याला हे सांगू इच्छितो, शिवरायांनी निर्माण केलेले हे गड किल्ले हे आपला वारसा आहे, हे आपला अमूल्य असा ठेवा आहे. याची जपवणूक करणं, संवर्धन करणं हे तुम्हा आम्हा सर्वांची ही जबाबदारी आहे. यासाठी मी आपल्याला एक नम्र साद असं घालू इच्छितो की हे किल्ल्यांचं संरक्षण करण्यासाठी आपणही पुढे यावं. किल्ल्यावर ज्यावेळी पर्यटन आपण करतो त्या ठिकाणी आपण स्वच्छता ठेवली पाहिजे, प्लास्टिक किंवा कचरा टाकता कामा नये, यासाठी आपण दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. मला सांगायला आनंद होतो की MAHARASHTRA मध्ये अनेक स्वयंसेवी संस्था संस्थेच्या माध्यमातून आणि वैयक्तिक स्वरूपामध्ये या गड किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी हे पुढाकार घेत आहेत. शिवरायांच्याबद्दल असलेली निष्ठा आणि प्रेम आणि त्यांच्याबद्दलचा आदर हे या माध्यमातून व्यक्त करत आहेत. तर यासाठी आपण देखील आपापल्या परीने या गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आपण पुढे यावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
श्रोते हो, या गड किल्ल्यांचं संरक्षण, जतन आणि संवर्धन करण्यासाठी राज्य शासनाकडून करण्यात येत असलेले प्रयत्न आपण नुकतेच ऐकलेत. श्रोते हो, तटबंदी आणि वर्षानुवर्षे संरक्षण करणाऱ्या या गड किल्ल्यांवर बदलतं हवामान किंवा वाढत्या प्रदूषणाचाही परिणाम होतो का? तसं असेल तर त्यावरील उपाययोजना काय आहेत? राज्यातल्या विविध पुरातन वास्तू, ऐतिहासिक स्थळं आणि किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी एक नागरिक म्हणून आपण काय जबाबदारी पार पाडायला हवी? ही केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर तट सीमा सुरक्षित असतील तर राज्य सुरक्षित राहणार आहे. यासाठी सामान्य नागरिकांमध्ये जागरूकता असणं आवश्यक आहे. याविषयी इतिहास तज्ज्ञ आणि वारसा व्यवस्थापन आणि पुरातन वास्तूचे अभ्यासक योगेश कासार पाटील सांगतात.
आपल्याकडे वारसा स्थळे मुबलक आहेत. जुन्या शहरांमध्ये गेल्यावर पावला पावलांवर आपल्याला वाडे, वेगवेगळ्या काळातील मंदिरे, घाट दिसतात आणि या मुबलकपणामुळेच वारसा स्थळांबद्दल आपल्याकडे अनास्था आहे. गेल्या दशकात आपल्या गड किल्ल्यांबद्दल समाजामध्ये बरीच जागरूकता वाढलेली आहे, पण समाजातील या ऊर्जेचा योग्य वापर करून घेता आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला विविध प्रयत्न करावे लागतील. शासन स्तरावर तर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरूच आहेत, त्यातही अजून काम करण्यास वाव आहे. अनेक धर्मदाय संस्था, मंडळे गड किल्ल्यांच्या संवर्धन व विकासासाठी प्रयत्नशील आहेत, पण त्यांना ह्या कामासाठी योग्य प्रमाणात प्रशिक्षण दिले गेले पाहिजे. पडझड झालेले साहित्य विशेषतः दगड जिथे सापडेल तिथे ठेवले पाहिजे हा निकष आहे. पण संस्था आपल्या कामामध्ये दगड साहित्य व्यवस्थित रचतात, पण ते दुसरीकडे रचतात आणि त्यामुळे मूळ जागा कुठे आहे हे लक्षात येत नाही. तसेच झाडे तोडण्यासंदर्भातही अशी स्थिती आहे. झाडं मार्गावर तोडली गेली पाहिजेत, पण ती तोडताना योग्य काळजी घेतली पाहिजेत आणि त्याच्यासाठी अनेक संस्थांचे प्रतिनिधी यात चांगले काम करत आहेत. त्यांचे जर मार्गदर्शन घेतले, शासनाकडे जे तज्ज्ञ उपलब्ध आहेत त्यांचे जर या संस्थांनी मार्गदर्शन घेतले तर संस्थांच्या आणि मंडळ हे जी कामं करतायत ते अजून चांगल्या प्रकारे करता येतील. संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात होत आहे हे तर मी सांगितलेच आहे, पण सामान्य लोक तिथे गेलेच नाही तर स्मारक परत भयान होतील. त्यामुळे सामान्य लोकांचा वावर वारसा स्मारकांवर वाढला पाहिजे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले पाहिजे. तिथे सांस्कृतिक कार्यक्रम घेता येतील का, तिथे कार्यक्रम किंवा बैठका घेता येतील का, काही काम करता रोज तिथे काही वेळ लोक जमतील असा काही उपक्रम घेता येईल का, हेही तिथे आपण बघितले पाहिजे. पर्यटकांना प्रत्येक स्मारकावर योग्य माहिती मिळत नाही, त्याच्यामुळे प्रत्येक स्मारकावर प्रशिक्षित गाईड मार्गदर्शक नेमले गेले पाहिजेत. अनेक संस्था या कार्यामध्ये पुढाकार घेऊ शकतात आणि आपल्या संस्थांमार्फत, शासनामार्फत, एम टी डी सी मार्फत, पर्यटन विभागामार्फत असे प्रशिक्षित मार्गदर्शक निर्माण करून त्यांच्याही रोजीरोटीचा प्रश्न मिटवू शकतात आणि ह्या माध्यमातून स्थानिकांनाही तिथे रोजगार उपलब्ध होऊ शकतो. तसेच पर्यटक जेव्हा स्मारकावर जातात तेव्हा तिथे त्यांनी स्वयंशिस्त पाळली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण जातो तेव्हा बाटल्या, मग त्यात प्लास्टिकच्या, इतर प्लास्टिकची आवरणे, कचरा कुठेही टाकलेला असतो. जर योग्य ठिकाणी टाकला तर आपल्यालाही स्मारकावर आल्यावर प्रसन्न वाटेल. स्मारकावर ग्राफिटी, स्वतःचे नाव कोरणे इत्यादी टाळले पाहिजे. असे कोणी करत असल्यास इतर पर्यटकांनी सुद्धा त्यांना हटकवले पाहिजे. वातावरणात बदल होत आहे आणि या बदलाचा परिणाम नक्कीच थोड्याफार प्रमाणात स्मारकांवरही होत आहे. शहरी भागात स्मारकांवर रासायनिक परिणाम जास्त मोठ्या प्रमाणात होतो, कारण त्यावर कार्बनायझेशन, डिसइंटिग्रेशन रासायनिक प्रक्रियेमुळे वेगाने होत आहे. कोकणामध्ये जर बोलायचं झालं तर खाऱ्या वाऱ्यामुळे स्मारकावर वेगाने परिणाम होतो आणि त्यामुळे स्मारकाचा भौतिक व रासायनिक ऱ्हास होतो. ते रोखण्यासाठी सात आठ वर्षामध्ये रासायनिक संवर्धनाची गरज आहे. कोकणातला विषय तसंच मराठवाड्यातही आहे. फरक एवढाच आहे का इथे पावसाचे आणि प्रमाण कमी असल्यामुळे रासायनिक प्रक्रिया ही दहा बारा वर्षातून एकदा केली तरी चालते. आणि पश्चिम MAHARASHTRA त, उत्तर MAHARASHTRA त जिथे काही भागामध्ये पावसाचे प्रमाण अधिक आहे तर काही भागांमध्ये अतिशय दुष्काळ आहे, तर अशामध्येही जिथे पावसाचे प्रमाण अधिक आहे तिथे आपल्याला नऊ दहा वर्षामध्ये एकदा प्रक्रिया केली पाहिजे आणि जिथे पावसाचे प्रमाण कमी आहे तिथे दहा बारा वर्षामध्ये स्मारकाच्या नुसार आपल्याला तिथे प्रक्रिया केली पाहिजे. शासन आपले प्रयत्न करतच आहे, पण शासनाकडूनही आपल्याला अजून अपेक्षा आहेत. शासनामार्फत एक केंद्रीय प्रयोगशाळा उभारली गेली पाहिजे, ज्यामध्ये वारसा स्थळांचे साहित्याचे चाचणी व पृथक्करण करता येईल आणि ज्यायोगे विविध काळातील या स्मारकांचा एक मोठा डाटा बँक आपल्याला उपलब्ध होईल. तसेच वारसा स्थळांच्या कामामध्ये प्रशिक्षित कारागीर आपल्याकडे उपलब्ध नाहीत, म्हणजे पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध नाहीत. त्यासाठी कौशल्य विकासाच्या माध्यमातून आपल्याला हे प्रशिक्षित कारागीर उपलब्ध करता येतील, ज्यामुळे आपल्याला स्थानिकांनाही त्याचा रोजगारांची संधी वाढेल.
श्रोते हो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त बारा एप्रिल रोजी किल्ले रायगडावर आयोजित कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. गड किल्ल्यांचं संवर्धन आणि पर्यटन विकासासाठी राज्य शासनानं विशेष कार्य हाती घेतलं आहे. यात गड किल्ल्यांची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मूल्ये जपून त्यांची योग्य दुरुस्ती करणं, पर्यटकांसाठी सोयीस्कर मार्ग आणि सुविधा उपलब्ध करणं, तसंच स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणं यावर विशेष भर देण्यात आला आहे. मात्र शासन स्तरावर हे प्रयत्न सुरू असताना सामान्य नागरिकांनीही त्याप्रती असलेली आपली जबाबदारी आणि बांधिलकी पाळणं आवश्यक आहे. तसं झालं तरच जनमनात गडकिल्ल्यांचा इतिहास आणि संस्कृती रुजवण्यात आपण यशस्वी झालो असं म्हणता येईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन राजेश शिरभाते.